आज शहर वाहतूक शाखा चाळीसगाव व शहर पोलीस स्टेशन चाळीसगाव असे संयुक्तपणे अल्पवयीन मुलांनी गाडी चालविणे, विना लायसन्स गाडी चालविणे, ट्रिपल सीट वाहन चालविणे, दारू पिऊन वाहन चालविणे इत्यादी वाहन चालकांवर कारवाई करण्याची सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये दिवसभरात 55 केसेस करून 41,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच दारू पिऊन वाहन चालविणे 8 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. कारवाई करणारे शहर पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे तसेच सह फौजदार बोरसे भोसले, प्रताप पाटील, पोलीस हवालदार रावसाहेब पाटील, शिंदे जाणे, पोलीस देशमुख, तारडे, जाधव, मोरे. यापुढे अल्पवयीन मुलांनी गाडी चालविणे, विना लायसन गाडी चालविणे, ट्रिपल सीट वाहन चालविणे, दारू पिऊन वाहन चालवणे यावर जास्तीत जास्त कारवाई करण्यात येणार आहे. तरी पालकांनी अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यासाठी देऊ नये, अशा पालकांवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. प्रदीप एकशिंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा, चाळीसगाव. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.